इथल्या मातीत गंध तो शाहू राजा, इथल्या छातीत एक रूप शाहू राजा, नसा नसातून वाहतो शाहू राजा, ऋषी तुल्य माझा शाहू राजा. ज्योत क्रांतीची पेटवी शाहू राजा, तीन दुबळ्यांचा कैवारी शाहू राजा, करवीर नगरीचा तो महाराजा, बंधुतुल्य माझा शाहू राजा. इथल्या तना मनात नादराना वनात, इथल्या तना मनात नादराना वनात, सारा घुमतो या जगी गाजा बाजा. माझा शाहू राजा, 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 माझा शाहू राजा. या मातीमध्ये रुजला, खेळला, वाढला, वाढवला कुस्तीचा खेळ. या मातीला जोडलं, टिपलं, जपलं, पेरलं त्याच्या जिंदगीचं वाण. या मातीमध्ये रुजला, खेळला, वाढला, वाढवला कुस्तीचा खेळ. या मातीला जोडलं, टिपलं, जपलं, पेरलं त्याच्या जिंदगीचं वाण. कशी सजली नटली सारी नगरी, दान त्यान दिलं आम्हाला. इथल्या भिंती हवा पाणी देई साक्ष ही असं मनाला. इथल्या तना मनात नादराना वनात, इथल्या तना मनात नादराना वनात, सारा घुमतो या जगी गाजा बाजा. माझा शाहू राजा, माझा शाहू राजा, माझा शाहू राजा, माझा शाहू राजा. अहो शाहू राजांची कीर्ती सांगायची किती, ती वर्णायची कशी, ऐका. राधानगरी धरण साट मारी, हत्ती माल तिथं कुस्ती लय भारी. बारखडी पोचली हर एक घर घरी, झालं कोल्हापूर कलेची नगरी. पंचगंगा भरते समतेच्या घागरी, शाहू राजांची छबी आमच्या काळजावरी. राजाचं धोरण पुरोगामी, छाताडा वर्णाचे 18 जाती, राजा.